नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठलीही कटिंग स्टिचिंग नाही दाखवणार. तर आज मी एक vlog शुट करत आहे. आता माहीत नाही पुढचं शूट होतं की नाही. मी अभिजितला सांगितलं तू शूट कर म्हणून, पण माहीत नाही पुढचं. मी स्टार्टिंग तर केली. तर आमची इथं श्रीरामपूरमध्ये खेळ पैठणीचा असा कार्यक्रम आहे तत्ते ग्राउंडला. तर म्हटलं चला, आज माझ्या ननंदबाईंनी सांगितलं फोन करून, त्या तिथंच असतात जवळच राहायला, तर त्यांना माहीत होतं. म्हटलं का ये म्हणून संध्याकाळी कार्यक्रम आहे, तर म्हटलं बघूया. कारण की आपलं कसं असतं, संध्याकाळचा टाईम म्हटलं स्वयंपाक वगैरे करून निघावं लागतं आणि घरी पण सासरे आहेत तर त्यांचं जेवण वगैरे सगळं वाढूनच जाणार, मी ताट वाढून देणार आहे. आणि त्यानंतर मध्येच गॅसची टाकी पण संपली नेमकाच ऐन टायमाला, तर ती गॅस पण घेऊन यावं लागलं. मी आणि अभिजित जाऊन स्कूटीवर पटकन गॅसची टाकी घेऊन आलो. कंपनीवरच भेटते, म्हणजे इथून जवळच आहे. आणि त्यानंतर म्हटलं आता चला, आता मिस्टर घरी आल्यावरती ते जेवण करतील आणि त्याच्यानंतर आम्ही निघू. अजून तर काही ते घरी आलेले नाही. आणि बघा साडेसात वाजत आले. कार्यक्रमाची वेळ पण सात किंवा साडेसातची होती. आता माहीत नाही आठ वाजतेत का काय, आम्हाला घरी माहीत नाही अजून पण ते आले नाही. दहा मिनिटात येतो बोलले होते सात वाजता, आता अर्धा तास झाला आहे, अजून पण काय मिस्टर घरी आलेले नाहीत. पण बघू आल्यावरती निघू, मग पुढचं दाखवते डायरेक्ट तिथं पोहोचल्याच्या नंतर. आणि म्हटलं चला थोडंसं एक विरंगुळा, कारण की रोज तेच तेच काम करून कधीतरी कंटाळवाणं वाटतं, मग थोडंसं enjoy पण केलं पाहिजे ना, त्यामुळे म्हटलं चला जाऊया. तर बघा अशा पद्धतीने मी रेडी झाले एकदम घाईघाई आणि खूपच म्हणजे आता भांडे वगैरे सगळंच घासून निघले मी, काहीच ठेवलं नाही रात्रीचं काम, सगळं कंप्लीट करूनच निघालेले आहे. तुम्हाला दाखवते पण मी. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी वरण भात म्हणजे दादांचं ताट वाढून ठेवलेलं आहे, म्हणजे मिस्टर सासऱ्यांना आम्ही दादाच म्हणतो. तर बघा अशा पद्धतीने मी इथे वरण भात केलेला आहे पटकन आणि भांडी पण घासलेली आहे, ते पण दाखवते. अभिजित पण आवरून रेडी झालं आहे. आणि बघा हे भांडी घासून घेतलेली आहेत. आता हे कुकर राहिलं कारण की वरणाला फोडणी नंतर दिली त्यामुळे. तर थोडंसं लेटच झालं होतं आम्हाला निघायला, कारण की मिस्टरांचं मनच नव्हतं, कारण की त्यांना असल्या कार्यक्रमाला बोर होतं आणि ते काय कुठं म्हणजे मी मी आणि अभिजित खूप एक्सायटेड असतो असं कुठं जायला, कारण की आपण महिला कसं घराच्या बाहेर पडत नाही दिवसभर. मी माझ्या कामातच असते, सकाळी स्वयंपाक वगैरे सगळं घरातली कामावरून पुन्हा शिलाई काम करायचं, म्हणजे मशीनवरचं असते दिवसभर, त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळचं, मग रोज तेच तेच रुटीन होतं. त्यामुळे म्हटलं थोडंफार आदलून बदलून म्हणजे असं एक पाहिजे ना, घराच्या बाहेर पडलं ना थोडंसं माणसाचं एक मन असं म्हणजे आपण म्हणतो ना घराबाहेर पडल्यावरती एक फ्रेश होतो माइंड आणि पुन्हा आपण जोमाने कामाला सुरुवात करतो. त्या पद्धतीने आम्ही तर काही मी श्रीरामपूर सोडून तर कुठं जात नाही, म्हणजे आणि गेले तर फक्त माहेरीच जात असते, एरवी तसं तर कुठं फिरायला वगैरे पण जात नाही. आणि त्यामुळं म्हटलं चला आता झालं आहे माहीत, तर तसं आम्हाला माहीत पण पडत नाही कुठे कार्यक्रम वगैरे असेल तर. मी तर प्रचंड हौशी असते अशा कार्यक्रमात सहभाग घ्यायला किंवा बघायला, भले ते आपल्याला गिफ्ट काही मिळू नाही मिळू, पण enjoy भेटतो, बघायला भेटतं, एक थोडंसं स्टेज डेअरिंग पण येते. म्हणून म्हटलं चला मग ते आले आल्यानंतर त्यांनी पटकन दोन घास खाल्ले आणि त्याच्यानंतर बघा आता आम्ही फायनली थत्ते ग्राउंडला पोहोचलेलो आहे श्रीरामपूरमध्ये. आणि खूप मोठं ग्राउंड आहे इथे आणि एरवी पण इथे म्हणजे रामनवमी वगैरे असते ना यात्रा, त्यावेळेस पण राड पाळणे वगैरे प्रचंड म्हणजे इथेच असतात थत्ते ग्राउंडलाच. श्रीरामपूरचं हे खूप मोठं ग्राउंड आहे आणि इथे खूप मोठे मोठे कार्यक्रम पण होतात. आणि भाऊजी नाही का आपले आदेश बांदेकर भाऊजी, ते पण येऊन गेलेले आहेत जेव्हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो बघा नवरात्रामध्ये वगैरे तेव्हा. तर आम्हाला यायला इथे आठ वाजले होते आणि कार्यक्रम सातलाच सुरू झालेला होता. आणि काय मी जास्त शूट नाही घेतला. आणि माझं मी नंतर जेव्हा आता गेल्या गेल्या लगेच मी गेले होते का म्हणजे स्टेजवरती, तर माझा मोबाईल द्यायचंच विसरले. मी पर्स घेऊन डायरेक्ट वरती होते स्टेजवरतीच. मला ती पर्स पण अभिजितपाशी ठेवायची होती आणि मोबाईल पण देणार होते, पण सगळंच विसरले, घाई घाई लेट झालं, त्यामुळे डायरेक्टली स्टेजवर गेले. आता आम्हाला हे पूर्ण फिरून यायचं होतं शॉपिंग एक्सपो आणि त्यानंतर तिथे जायचं होतं जिथे कार्यक्रम चालू आहे याच्या पलीकडे. तर चला आता गेल्यावरती पुढचं दाखवते. तर शॉपिंग एक्सपो होतं इथे, खूप म्हणजे मोठमोठे गाड्या होत्या, ट्रॅक्टरपासून कार, लॅपटॉप सगळं होतं.
बस आपल्याच बस बस. चला मळ्यात मळ्यात. नाही का? सगळ्या लोकांना तुम्हीच बरे नाही. काय नाव आपलं? छान नाव घ्या पटकन.
तर आम्हाला इथे पोहोचायला आठ वाजले होते, तोपर्यंत एक राऊंड झाला होता, मग दुसरा राऊंड सुरू झाला होता. त्यामध्ये बघा मी लगेच स्टेजवर गेले होते घाई घाई, माझा मोबाईल मिस्टरांकडे द्यायचा होता अभिजितकडे शूट करायला, पण नंतर मिस्टरांनी त्यांच्याच मोबाईलमध्ये शूट केलं. म्हटलं बरं झालं, पण त्यांनी व्यवस्थित नाही शूट केलं, तरी पण जाऊ दे काय होईना, पण केलंय शूट. आता म्हटलं चला तो काय नाही क्लिप तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा आता पुढचा खेळ काय आहे तो.
टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. भैया एक कलर अच्छा नाही, दुसरा कलर दिखाव ना. असं जर करणार असाल तुम्ही तर कसं चालेल बरं? <laughs> नाही, टास्क पुढे लय टास्क आहे आपल्याकडं. मी सांगतो तुम्हाला, टाचणी टोचली, चटई सोपं आहे. अहो शंभर टक्के सगळं होणार आहे. होईल ना, होईल ना, खेळच आहे हा. हा अरे देवा, मग जर असं म्हटलं तर मग सकाळपर्यंत इथंच हेच आपलं चालेल. आता गेम आहे तो गेम सारखा असतो. तर मला शेवटी कसं आहे, मला एवढ्या सगळ्यांसोबत आपल्याला खेळ खेळायचे आहेत, आपल्याला शेवट तीन लोकांना घेऊन जायचं आहे, बरोबर की नाही? प्रयत्न करायला काय हरकत आहे. वहिनीच आहे ना, वहिनीच आहे ना, ताई आहे. हा, संतूर आसन लावत असन तुम्ही तर त्याला काय करावं आपण? <laughs> हरकत नाही. चटई टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता.
टाचणी टोचली, चटई उसवली, तर मला एकदा बरोबर म्हणता आलं, दुसऱ्यांदा म्हणता नाही आलं. आणि मिस्टरांनी नेमकं ते शूटच नाही केलं काय, त्यांनी व्यवस्थित मोबाईल पण पकडला नव्हता काय नाही, पण जाऊ दे काही काय नाही, शूट तर केलं होतं. नंतर मी खाली आल्याच्या नंतर आता हे मी माझ्या मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे. तर बघा पुढचे खेळ पण.
टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. हा चला म्हणा.
टाचणी टोचली, अ, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता बोटाला टाचणी टोचली.
रामकृष्ण हरी. कडाकडाने खालीवर बसून जा, खुर्चीवर जा.
जास्त मोठं वाक्य होतं ते.
हा टाचणी टोचली, चटई उसवली, बरं.
टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला.
टोचली म्हणजे टोचवा एकदम बरोबर गेल्या त्या टाचणी टोचीत टोचीत.
टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टा.
तर मी आऊट झाल्याच्या नंतर खाली आले होते. बघा माझा मुलगा अभिजित, मिस्टर बसलेले आहेत. तर मी अभिजितला म्हणत होते तुला येईल का ते म्हणतात, म्हणतो मला पण नाही येणार, तुम्हाला येईल का ताईंना म्हणतात ते वाक्य, ते पण सांगा. आणि येत असेल तर कमेंट करून लिहा ते वाक्य, म्हणजे बघूया किती ताईंना येतंय.
पण पहिलं विसरल्या. टाचणी टोचली. हा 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 म्हणा.
टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता बोटाला टाचणी टोचली. चा टाचणी
टाचणी हा
टोचली, चटई उसवली.
हा हा नाही, टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. बोटाला टाचणी टोचली, टाचणी बोटाला टोचलेली. हा बोट टाचणीकडे गेलं, टाचणी बोटाला.
टाचणी टोचली, चटई उस
अ शब्द आहे का माझ्या याच्यात कुठं? नाही. हा
टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता बोटाला टाचणी.
बोटाला नाही टोचली, टाचणी बोटाला टोचली. हा हा
टाचणी श
आता बाई कसं करू?
टाचणी.
नाही, आपण तुम्हाला शिकवूनच जाऊ, जाऊन द्या, बाकीचे नंतर खेळू आपण, पण आज तुम्हाला टास्क शिकूनच जाऊ.
ते स्टेजवर गेलं का थोडी डेअरिंग कमी वाटते, त्याच्यामुळे होतं बरं का.
हा
टाचणी टोचली, चटई उसवली, टाचणी
खाली माणूस बोलू शकतं पण तिथं नाही. आहे ना रे अभिजित? इथं तरी बोलता येतं पण तिथं ते कसं होतं एकमेकाचं ऐकू ऐकू आणखीन कन्फ्युज होत.
बर, हा अजून एकदा म्हणा, एकदाच म्हणा, एकदा अ नका ये म्हणू, बस तुम्हाला पुढच्या राऊंड मध्ये घेऊन जाऊ आपण.
आता मी लय फास्ट म्हणू शकते. टाचणी टोचली चटई उसवली, टाचणी शिवता शिवता नाही चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली.
अ नाही म्हणायचं,
चटई उसवली, टाचणी
ऐकू ऐकूच ते कन्फ्युज होते.
आता कसं करू? हा बघा वहिनी, परत सांगतो. टाचणी टोचली, चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. हा बस, एकदाच म्हणा आता, अ नका म्हणू. हा मोठा श्वास घ्या. पिंटूचे पप्पा तोंडासमोर आणा. आहेत का इथं? आहे का? नाही आले का? मग जाऊ द्या, फोटो आणू डोळ्यासमोर. फोन लावून देऊ त्यांना. हा,
टाचणी बोटाला टोचली, चट.
पिंटूच्या पप्पाचं नाव घेतो, डबल फुकले मॅडम. जोरदार टाळ्या वाजवा.
त्यानंतर आम्ही इथे नूडल्स वगैरे पण खायला घेतले होते. समोरच होते सगळे स्टॉल वगैरे पण.
कॉईन मिळालं तर दुसरं घ्या ते.
नाही ना, याच्या आधी आम्ही येत होतो ना तेव्हा तळ्यात मळ्यात चालू होतं, पण मी ज्या राऊंडला आले का तेव्हा हाच होता आणि आता दुसरा तिसरा राऊंड आहे तो बी हाच आहे.
आता या लोकांनी काय सांगितलं माहितीये का? बाई तू खाली बस.
आहे का? घरी गेल्यावर मी म्हणून दाखीन पा.
धन्यवाद, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात.
माईक समोर नाही म्हणतायत, दुखदुख होती.
पण हे तिथं धडधड होती अहो, स्टेज डेअरिंग नाही राहत नाही एवढी त्याच्यामुळे.
तुम्ही म्हणा, निवांत म्हणा.
आणि मी आले आले लगेच गेले, म्हणजे नुसते आले बसायला खुर्ची भेटली नाही, डायरेक्ट स्टेजवर
मग ऐकून घ्यायचं होतं, मग जायचं होतं.
डायरेक्ट गेले मी.
मग आहे या खुर्ची बघा कुठं होती आपली.
म्हणजे नुसतं आलो आम्ही, तळ्यात मळ्याचा राऊंड संपला आणि लगेच तिथून येऊस्तोवर त्यांनी पूर्ण फेऱ्या चालवायला लावल्या ना.
हा
अरे आम्ही त्या दिवशी इथून शिरत होतो कालपर्यंत.
ते नव्हते नेऊ येऊन द्यायना ते वॉचमन.
नाही आज गर्दी आहे ना, नाही त्या दिवशी कालपर्यंत कुणीच नव्हतं एवढंच. आम्ही इथून आलो होतो.
ते वॉचमन इकडून बाहेरची बाजू आहे म्हणे, इकडून नाही यायचं, तिकडून पूर्ण फिरून आलो अख्खं.
नाही आज तसंच करतय, मग त्या दिवशी गर्दी नव्हती ना, मग काल डान्स होता.
हा हा.
हा मी खुर्चीवर नाही बसले.
दमी बसते तोपर्यंत.
धन्यवाद.
<laughs> दीदीची खुर्ची गेली, दीदीची खुर्ची गेली.
आपण काल खेळ.
आता बघा ज्या ज्या राऊंडमधून त्यांनी महिला घेतल्या होत्या, ज्यांना कॉईन मिळाले ते त्या सगळ्या घेतल्या. आता पुन्हा या दुसरा राऊंड, म्हणजे बरेच राऊंड झाले. त्याच्यानंतर आता हे बघा डोक्याला असे केस गुंडाळायचे क्लिपमध्ये, क्लचमध्ये, आणि त्याच्यानंतर म्युझिक चालू आहे तोपर्यंत या काळ्या खोचायच्या. जितक्या जास्त जणी ज्याच्या जास्त काळ्या खोचल्या जातील ते पुढं परत पुढच्या राऊंडमध्ये जाणार. अशा पद्धतीचा खेळ होता. आणि इथं म्युझिक लावल्यामुळं कॉपीराईट येत होता, मग म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच देऊया. आणि खूप छान वाटलं, खूप मज्जा आली, खूप हसलो, खूप enjoy केला. खरं तर असं वाटतं ना आपण असं म्हणजे ये लोकं नाव ठेवतात, हे नाव ठेवतं, ते ठेवतं म्हणून स्टेजवरती जात नाही. आता मी माझ्या नणंदबाईला पण म्हणत होते तुम्ही का नाही गेल्या, ते म्हणते नको बाबा, कारण की कसं असतं ना माझे मिस्टर पण ना वरती गेल्यावर आपल्याला पण असं धाकधूक वाटतं ना, हे काय म्हणते ते काय म्हणते, म्हणजे असं. पण काहीच विचार नाही करायचा कुणाचाच, बिनधास्त जायचं, जिंकू किंवा हारू पण मज्जा येते एवढं भारी. मला तर एवढंच आहे, फक्त मज्जा येते ना म्हणून मी भाग घेत असते, भले बक्षीस मिळू अगर नाही मिळू.
आता त्यानंतर बघा फायनलमधून त्यांनी अजून फायनल काढले. त्याच्यानंतर पुढचा जो गेम होता तो म्हणजे तोंडाने फुगा फुगवायचा, ग्लासामध्ये तो फुगून ग्लास पकडायचा आणि एकात एक ग्लास घालायचे, अशा पद्धतीचा होता तो. आता ह्या ताईंना फुगवता येत नव्हता, त्या फुगत नाही फुगत नाही बोलत होत्या. बघा व्यवस्थित बघितल्यावर समजेल. आता तुमच्या गावामध्ये म्हणा सिटीमध्ये असे कार्यक्रम होतात का आणि तुम्ही सहभाग घेता का ते पण सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही जे वाक्य होतं ते तुम्ही म्हटलेलं आहेत का, कधी ऐकलं होतं का? कारण की मी तर नव्हतं ऐकलं ते जे पहिलं वाक्य होतं टाचणी टोचलीचं, त्यामुळं मला काही एवढं ते म्हणजे ऐकलं नव्हतं, त्यामुळं म्हणता पण नाही आलं. पण नंतर येत होतं, तिथं पण येत होतं. आता घरी गेल्यावर पण मी तुम्हाला म्हणून दाखवते. आम्ही काही शेवटपर्यंत थांबलो पण नाही आता, कारण की अभिजितचं मिस्टरांचं सारखं चाललं होतं चला घरी चला घरी, त्यांना बोर होत होतं एका जागेवर बसून बसून, त्यांना आवडत नव्हतं त्यामुळं. आता फायनली घरी येऊन पोहोचलेला आहेत आम्ही. आणि बघा बघा पावणे दहा वाजलेले आहेत या पद्धतीने आणि आत्ताशी आम्ही घरी आलेलो आहे रात्रीचं. आता मी तुम्हाला तो डायलॉग म्हणून दाखवते अभिजित पंधरे. हे बघा सुरुवात. टाचणी टोचली चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टाचणी टोचली चटई उसवली, चट चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. चा टाचणी टोचली चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. टाचणी टोचली चटई उसवली, चटई शिवता शिवता टाचणी बोटाला टोचली. असं असतं म्हणजे ते एकदम घरी आल्यावर म्हणता येत आहे, तिथं म्हणता येत नव्हतं. इकडं आलं का म्हणजे असं एकदम कॉन्फिडन्स वाढवतो, पण तिथं स्टेजवर गेलं का काय कोणास ठाऊक माइंड सेट नसतो, शांत नसतो, त्यामुळे काय म्हणता येत नाही. आणि खाली आल्यावर पण म्हणता येतं, घरी आल्यावर पण म्हणता येतं, नंतर मजाक पण उडवतो आपण, पण तिथं नाही होत ती हिंमत, कारण की का कोणास ठाऊक एवढी आपण कधी स्टेजवरती जात नाही. आणि अचानक गेले गेले मी डायरेक्टली गेले ना, त्याच्यामुळं जाऊ दे काय असेल ते, पण enjoy केला थोडंसं. म्हटलं थोडं रोजच टाचण्या टोचतात बोटाला, शिवते मी पण म्हटलं तिथं तेच म्हणायचं होतं. आणि थोडंसं काहीतरी वेगळं चेंजेस पा असावं म्हणून म्हटलं चला येऊ जाऊन आलो. आता आज मी हा vlog शूट केला आहे तर तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला, कारण की मी शिलाईचेच व्हिडिओ टाकत असते. पण म्हटलं चला आता बाहेर गेले ना कधीतरी तर मग व्लॉग पण शूट करते कधीतरी, असं काही रेग्युलरली नाही करत, कारण की घरातून परमिशन नाही व्लॉगची, त्याच्यामुळं. पण तरी पण एक आठवण म्हणून राहावी म्हणून केलाय शूट. तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आणि चला आता गुड नाईट सर्वांना, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, कारण की व्लॉग तर काय मी बनवत नाही, शिलाईच्या व्हिडिओमध्ये भेटूया. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.